फुले जयंतीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देते. सर्व क्षेत्रातील मान्यवर कार्यक्रमाचे सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करते. देव कोणालाच रिकाम्या हातानं कोणाला पाठवत नाही, पण सगळ्याला येतं असं नाही. मी आज माझ्या शेतात जे म्हणलं ते काम करू शकते. मला किडीची, रोगाची, औषधी सगळ्याची माहिती आहे. पण इथं याच्यावर बोलायचं म्हणलं ना मग थोडा प्रॉब्लेम होतो मला. म्हणजे वयामानानं आज मी 16-12 पासून 70 सोडून 71 सुरू झालंय मला. आणि यानं खांडेबाराड ताईनं आणि प्रणिता ताईनं सांगितलं आम्ही 10वी नापास आहे, पण मी आज सांगू शकते मी फक्त 6वी पास आहे. <laughs> 6वी पास आहे. शिक्षणच सगळं काही शिकवतं असं नाही ताई, आपण आपल्या मनात जे योजलं ते आपण करू शकतो. माझं लग्न 16 संपून 17 सुरू झालं त्यावेळेसच माझं माहेर परभणी जिल्ह्यातील हे मोरे कुटुंबाकडे माझी सोयरीक झाली. त्यावेळेस माझ्या वडिलांना माझ्या सासऱ्यांना सांगितलं की माझी मुलगी शेतात जाणार नाही, कारण देशमुख आहेत ना, घराबाहेर पडत नाही ना, शाळेतून घरी आलं की मुलगी कोणाला दिसणारच नाही ना, मग शेती करणार. मग मी 6वी झालेली होती त्यावेळेस, म्हणजे अशी काही शिक्षणाची आट नव्हती मिलिटरीत भरती व्हायला. मी मिलिटरीत पण भरती झाले होते, मला कॉल पण आला होता. पण माझी आत्या न सांगितलं, एकुलती एक आत्या होती माझी वडिलाला, त्यांनी सांगितलं दादा आपल्या समाजातील मुली कुठं बाहेर जात नाहीत आणि तू काही त्यांना पाठवू नको हिला. वडिलांनी मला पाठवलं नाही, खूप रडले, खूप हे केलं, पण काही इलाज झाला नाही. लग्न ठरलं आणि यांच्याकडे आले. इकडं माझ्यात म्हणजे माझे भाऊ, दोन भाऊ मिलिटरीत असल्यामुळं मला, मी सर्पमित्र आहे, मी स्विमिंग करते, आता नाही करत आहे, पण ज्यावेळेस मी विहिरीत उड्या मारून स्विमिंग करत होते, घोडेस्वारी येते, सर्पमित्र पण आहे मी. आता बऱ्याच शाळेत मी जाते मुलांना, म्हणजे शेतकऱ्याला पण सांगू इच्छिते की सर्प हा आपला मित्र आहे, त्याला मारलं नाही पाहिजे. शाळेत सुद्धा कार्यक्रम होतात माझे मुलांना सांगायचे. असाच एक प्रसंग, माझा नातू आणि नात पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत होते आणि मी त्यांची मीटिंग होती. त्यांची मीटिंग जरी मी 6वी पास असले तरी इंग्लिश स्कूलची मी बऱ्याच वेळेस मीटिंग अटेंड करायची आणि त्यांच्या कार्यक्रमाची चीफ गेस्ट पण मी बऱ्याच वेळेस झाले सर मीटिंग वेळेस. आणि गेले तिथं आणि काय मीटिंग संपली, मीटिंग संपल्यावर बाहेर येत होते तर त्यांच्या ग्राउंडवर मुंगसाची आणि सापाची झुंज लागलेली होती. मग मी आणि पुढे गेले आणि पुन्हा मागं आले, म्हणलं नाही इथं खूप लेकरं खेळतात आणि आता खेळाचा तास आहेच आहे, लेकरं येतील आणि हा जर साप चिडलेला असला, मुंगसानं जर त्याला दुखवलं असलं तर मुलाचा पाय पडला तर तो एखाद्या तरी मुलाला चावेल, आपण असं जाऊ नये, आपण याला काहीतरी मार्ग काढावा. म्हणून मी ग्राउंडवर गेले आणि त्या सापाला अगदी अक्षरशः खूप जखमी केलेलं होतं मुंगसानं आणि खूप मोठा होता साप, विषारी नाग होता तो. मला त्याची ओळख पण आहे सापाची, घोणस मण्यार काय काय आहेत त्याचे. तर मी त्याला ढकलत ढकलत बाहेर काढून दिलं. तर एक सरनं पाहिलं की इथं काय करतात ह्या मोरेताई, रोहनची आजी, अंकिताची आजी इथं काय करू लागल्या ग्राउंडवर म्हणून. मी त्यांना म्हणलं साप आहे इथं. ते मलाच म्हणायला लागले मागे या मॅडम, तुम्ही मागे या, तिथं थांबू नका म्हणून. म्हणले तुम्ही येऊन तर पहा हा किती जखमी झालेला आहे आणि तुमचे मुलं सुटले तर तुम्ही हे मुलाला कुणाला तरी हो आता चिडलेलाच आहे चावल म्हणून. त्यांनी आले तर अक्षरशः ते असे जवळजवळ खूप लांबून बघू लागले, पण त्यांची हिंमत नाही झाली समोर येऊन साप पाहायची. तरी पण आपण साप मारायला नाही पाहिजे, साप वर्षातून कितीतरी उंदीर नष्ट करतो, शेतकऱ्याचा मित्र आहे साप. असंच करत असताना मनात जिद्द होती काहीतरी करून दाखवायची. इकडं लग्न करून दिलं, इथं काय करणार आहे, शेतीची तर माहितीच नव्हती, मग काय करावं. मग मी काय केलं, दुधाचा व्यवसाय सुरू केला. एक म्हैस घेतली, एका म्हशीपासून 35 म्हशी केल्या आणि दररोज आंबटच्या कॅन्टीनला सुरंगीची हा कॅन्टीन चालू असायची, दररोज मी 100 लिटर दूध कॅन्टीनला पाठवायची, संध्याकाळी 50 आणि संध्याकाळी 50. त्यावेळेस दुधाचा भाव होता 2.5 रुपये. मग ते खत पडू लागलं म्हशीचं, शेतीत चांगलं पिकू लागलं. मग इच्छा होती आता याच्यात पण आपण काहीतरी करावं शेतीत पण. मग ह्या आपल्या KVKला दर महिन्याला 5 तारखेला शेतकऱ्याची चर्चा मीटिंग होती, शेतकऱ्याची कार्यक्रम होतो. त्या कार्यक्रमाला प्रत्येक शेतकऱ्याचंच जेवण असतं, म्हणजे एक शेतकरी ठरवून घेतो 12 महिन्याचे महिन्याचे जेवण. तर त्यावेळेस आमची होती पंगत ती. मग मी म्हणलं तुम्ही तिथं काही देऊ नका, माझ्याकडे एक आपण खांडेपार ताईनं सांगितलं की महिलाच्या अंगी किती चिकाटे आणि किती बारकावे असतात म्हणून. मग आमची गावात भागवत सप्ताह होता, त्याचं महापंगत माझ्याकडे होती आणि त्याचं बरंचसं सामान उरलेलं होतं. मग मी यांना म्हणलं मी घरून करून आणते स्वयंपाक, तुम्ही काही तिथं देऊ नका. मग काय करायचं ठरवलं होतं, ते म्हणले वांग्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी कर आणि मग तुला वाटलं काय करायचं ते कर. मी सगळं घरी स्वयंपाक केला आणि आमच्या जीपमध्ये टाकून इथं आणले. मग लवकर आले होते, मीटिंग संपली नव्हती. त्यावेळेस काही महिला असे जास्त कोणी येत नव्हते आपल्या 5 तारखेच्या याला. मग बसायचं इथं तर मग एकटीच मी कशी बसू.
पण मला अण्णानं पाहिलं, आदरणीय अण्णानं मला पाहिलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही इथं येऊन बसू शकता. येऊन मी एका कोपऱ्याला इथं बसली. माझा हा बाहेर पडायचा हा पहिलीच वेळ. असे फिरायला गेले असेल नवऱ्यासोबत, पण काय तितक्यापुरतं तितकं काही पाहणं हे, पण एवढ्या पुरुषाच्या याच्यात ती पहिलीच वेळ बसायची. मग ते कार्यक्रम ऐकला, मग असं वाटू लागलं आपण पण शेती करायला पाहिजे. त्यावेळेस चर्चासत्र कोणाचं होतं, म्हणजे मार्गशास्त्रज्ञ कोण होते मार्गदर्शन करायला, हेही मला काही आठवत नाही, पण त्यांचं खूप छान मार्गदर्शन होतं त्या दिवशी. मग मी म्हणलं आपण पण शेती करायला पाहिजे. ही आपल्या क्षीरसागर सरांनी सांगितलं की हे उगम आहे, पण मी हे उगम नाही म्हणे, याला सागर म्हणते. हे सागर आहे. ह्या केविकेला सागराची उपमा दिली तरी कमीच आहे, कारण सागराला किती महान महान नद्या येऊन मिळतात, जी कुठं खडक खाच खळगे हे करून पार पडून ती सागराला मिळायची तिची इच्छा असती. तसंच आपण सुद्धा सगळे प्रयत्न करून इथंच येऊन शिकतो. मग ऐकलं, मी म्हणलं आपण आमच्याकडे मोसंबी लावलेली होती, त्या मोसंबीचे प्रत्येक वर्षी 4-2 4-2 झाडं जायचे, डायबॅग यायचा त्याला. मग काय करायचं, तर मग मी म्हणलं आपण द्राक्षबाग करूया. ते भगवान अण्णा कडवंचे जे क्षीरसागर आपल्याकडे येऊन गेले होते, त्यांनी सांगितलं होतं ताई तू करू शकतीस बाग, पण बाग करायची तर अनुभव तर पाहिजे ना. मग आता आपले आहे केविके आपल्या दारी आहे, पण दररोजच आपण काय त्यांना म्हणजे विचारणार, आपल्याला थोडी तर ओळख पाहिजे ना रोगाची, की हे त्यांना विचारायला बी तर माझ्या याच्यावर भुरी आली, डावणी आली, करपा आला, हे तर माहिती पाहिजे ना. मग ते म्हणले चल मी तुला बागा दाखवून आणतो. म्हणून आम्ही बारामतीला वडगाव म्हणून गाव आहे तिथं पाहायला गेलो सर. तर त्या बागेत गेले, आम्ही पाहायला गेलो तर त्या दोन जावा दोघी ट्रॅक्टर चालवत होत्या आणि त्यांची 100 एकर बाग होती सर. त्यांचे दोघींचे मिस्टर मिलिटरीमध्ये मोठ्या पदावर होते ते. म्हणलं ह्यांचे मिस्टर इथं नसताना ह्या जर एवढी 100 एकरचं बागेचं नियोजन करू शकतात, आपण 1 एकर का करू शकत नाही? म्हणून त्याच वेळेस निर्णय घेतला की आपण पण बाग करायची. आणि बाग लावल्यावर मला खूप आपल्या केविकीची पण खूप मदत झाली. नवीनच होते मी त्याच्यापासून मग यांच्या इथल्या शास्त्रज्ञाच्या मदतीनं मला रोगाची ओळख आली. कारण दुसरे कोणी कंपनीवाले आले असते मला सांगितलं नसतं त्यांनी की बाई याला भुरी म्हणते का बाई याला डावणी म्हणते का बाई याला करपा म्हणते, पण यांनी मला सगळं सांगितलं की याला भुरी म्हणते, याला डावणी म्हणते. त्याच्यामुळे मला रोगाची ओळख झाली. पहिल्याच वर्षी मी 1 एकर मध्ये 17 टन माल काढला होता द्राक्षाचा, पहिल्याच वर्षी.
आज जे मी काय घडले ते हे KVK पासूनच घडलेली आहे. आणि नंतर शेती करीत असताना आपल्या अंगातले गुण आपल्याला सांगावं नाही लागत, तेच आपल्याकडे कोणीतरी विचारत येतं. शेती करीत असताना KVKतून म्हणा किंवा कृषी विभागाकडून म्हणा माहीत झालं की ही बाई शेती करते, द्राक्ष करते, हिने एवढे उत्पन्न काढले. आणि मग जिजामाता कृषीभूषण प्रस्ताव अंबडचे कृषी अधिकारी सर होते, ते आले, म्हणे तुम्ही टाका. म्हणलं मला यातली काहीच माहीत नाही प्रस्ताव टाकायचे. ते मग आपले गोल्डे, बाप्पासाहेब गोल्डे, त्यांनी सांगितलं की ताईचा प्रस्ताव टाकून द्या म्हणून तुम्ही. मग ते प्रस्ताव टाकला, मला जिजामाता कृषीभूषण KVK मुळे मला जिजामाता कृषीभूषण प्राप्त झाला. आणि तो कृषीभूषण मिळाल्यावर ज्या दिवशी पुरस्कार दुसऱ्या वितरणाच्या आदल्या दिवशी राज्यपाल सोबत जेवण असतं शेतकऱ्यांना, जेवढे पुरस्कार प्राप्ती शेतकरी आहेत ना त्यांना राज्यपाल बरोबर जेवण असतं. जेवणाच्या अगोदर मला कृषीभूषण मिळाला ना आपल्या आदरणीय अण्णांना कृषीरत्न आम्हाला एकाच वेळेस मिळालेला आहे. अण्णा आम्ही असे बसलेलो होतो, तो राज्यपालनी इच्छा केली की शेतकऱ्यासोबत संवाद साधायचा. SG जमीर साहेब राज्यपाल होते, त्यांना मराठी नव्हती येत, मला इंग्लिश येत नव्हती. मी तर उठून उभा राहिले बोलायला. माझे मिस्टर मला म्हणते बस तू काय बोलणार आहे, पण अण्णांनी पाहिलं, अण्णा म्हणले बोलू द्या ना त्यांना जे बोलता येईल ते. <laughs> उठून उभा राहिले आणि गेले त्यांच्याजवळ. मग सुरुवात कशी करायची, तर मी बचत गटापासून सुरुवात केली. माझे 1917 पासून 7 बचत गट चालू आहेत. माझ्या बचत गटातील महिला पेट्रोल पंप चालवतात, गृह उद्योग करतात. शर्मिलाताई जिगे आजही ती पेट्रोल पंप चालवते मठपिंपळगावची. आम्ही गटातून तिला 18 लाख रुपये कर्ज दिलं पंप उभा करायला सर, गटातून, सगळ्या गटातून मिळून महिलांना. आज ती चांगल्या प्रकारे पंप चालवती. उभा राहिले बोलायला, मग सुरुवात कशी करायची तर गटापासून केली. सर बचत गटामुळं महिला सक्षम झाल्या, घराच्या बाहेर पडू लागल्या, बँकेपर्यंत व्यवहार करू लागल्या. ज्या घराच्या बाहेर पडत नव्हत्या त्या घराच्या बाहेर पडतात. पण माझा हेतू जे होता बोलायचा, त्यावेळेस आपल्या जालन्याला नानासाहेब पाटील म्हणून कलेक्टर होऊन गेलेले होते, तेव्हा ते प्रधान सचिव होते त्यावेळेस. मग ते हे करू लागले, मी मराठीतून बोलून ते त्यांना इंग्लिशमध्ये सांगू लागले. पण म्हणलं सर तुम्ही बाहेर परदेश दौऱ्याच्या अभ्यास दौऱ्यासाठी तुम्ही शेतकरी पुरुषच का पाठवतात, महिला का नाही पाठवत? शेतकरी पुरुष बाहेर जाऊन काय करून येतात, काय शिकतात आणि इथं काय करतात आम्हाला माहिती आहे. म्हणलं आम्हाला जर पाठवलं तर आम्ही काहीतरी करून दाखवू. तर त्यांनी सांगितलं दुसऱ्या दिवशी पुरस्कार वितरणाच्या वेळेस की जालन्याच्या ताईंना असा असा ठराव मांडला, ताई तुम्ही पासपोर्ट काढून घ्या, आम्ही तुम्हाला परदेश दौऱ्याला पाठवत आहे.
मग पाठवत आहेत पासपोर्ट कार्डा, त्यांची मीटिंग झाली. मला राधाकृष्ण विखे पाटलाचे ते प्रभाकर देशमुख म्हणून आयुक्त होते सर, त्यांचा फोन आला संध्याकाळी 7 वाजता, ताई आमचा असा GR निघाला म्हणे की एका कुटुंबातून आम्ही एकच व्यक्तीला पाठवत आहे. म्हणजे मग तुम्ही बघा तुम्हाला जायचंय का तुमच्या मिस्टरला दाखवायला जायचंय, पण सगळे बाकी शेतकरी आहेत. तर मी मग म्हणलं मला तुम्ही विखे पाटलाचा नंबर द्या. ज्यावेळेस राज्यपाल, महामहिम राज्यपाल एवढ्या शेतकऱ्यासमोर सांगतात की आम्ही तुम्हाला जोडीनं पाठवून, आता GR असा कसा निघतो म्हणलं. वेळेला बोलता पण आलं पाहिजे आणि आपण बोललं पाहिजे. मग त्यांनी मला नंबर दिला. मी संध्याकाळी 8 वाजता वर गेले. म्हणलं तुम्ही असा का बरं केलं तुम्ही, आम्ही पण जातो म्हणलं. तुम्ही 42, आता कसे 42 शेतकरी, 2 शास्त्रज्ञ कृषी विभागाचे आणि 2 महिला तुम्ही दिल्या, तसंच तुम्ही 2 शेतकरी पुरुष द्या, 2 शासकीय कृषी अधिकारी महिला द्या आणि आम्ही 40 महिला आम्ही जातोय म्हटलं. तेच महिला पाहायची जबाबदारी माझी म्हणलं, तुम्ही का नाही पाठवत, एका कुटुंबातील एकटे आम्ही जातो म्हणलं महिला. त्यांचा मला 1 तासालाच फोन आला की ताई आम्ही तुम्हाला जोडीनं पाठवतोय, तयारी करा म्हणून. मग त्यावेळेस पुन्हा नंतर विजा काढायचा, जर्मनीचा विजा जास्त कडक आहे वाटतं. मुंबईला गेलो आम्ही. मग तिथं अगोदर शरद पवार साहेबाशी आमची मिटिंग होती साखर संकुलला. ते म्हणले तुम्ही याला चालले म्हणे परदेश दौऱ्याला आणि तुम्हाला तर इंग्लिश येत नाही, मग काय करता? आणि त्यांनी मजा म्हणून मला बोलले ते. मी म्हणलं नाही सर, 2-3 शब्द इंग्लिश आले तरी जाता येतं, येस नो thanks म्हणलं तरी मी जाऊन येईल म्हटलं. गेले तिथं तर त्यांनी आम्हाला काय केलं, कलर दिले. आमचा 10 दिवसाचा टूर होता तो, 3-3 दिवसाचे कलर दिले आणि ड्रेस सांगितले. म्हणलं नाही, ज्यावेळेस प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती महामहिम ज्यावेळेस सुखईवर आणि बाहेर परदेश दौऱ्याला जातात त्यांना कोणते कलर देता तुम्ही, कोणते ड्रेस देता? मी काहून माझ्या देशाची संस्कृती इथं सोडून जाईल? मी साडीवर जाणार, पाठवा नाही तर नाही पाठवा, नका पाठवू. मी कागद त्याच्या पुढे आदळले, निघून गेले, गाडीत बसले. त्यांनी पुन्हा नंतर <laughs> सांगितलं की तुम्ही जाऊ शकता म्हणून. मग ह्या KVK मुळे मी आज युरोपच्या 7 देशाला जाऊन आले अभ्यास दौरा करून. आणि शेती करीत करीत असताना मग एकदा नाव झालं ना आपलं, पूर्ण चौकट नाव होतं. मला मोदीच्या हस्ते पण गुजरातला, व्हायब्रंट गुजरातमध्ये मोदीच्या हस्ते पण पुरस्कार मिळाला. त्या पुरस्काराच्या आदल्या दिवशी तिथल्या शास्त्रज्ञाला सांगितलं, आम्हा दोघांना सोडा, आपण काम करत असताना आपण आपला गर्व अहंकार आपण ठेवायला नाही पाहिजे. काही महिला काय करतात, नवऱ्याला खूप तुच्छ समजतात बरं, की मी हे करते तू काही करत नाही, मी हे करते तू काही करत नाही. तसा गर्व नाही होऊ द्यायला पाहिजे. मी हे पण सांगते तुम्हाला. म्हणलं आम्हा दोघांना पाठवा, तर ते अधिकारी म्हणू लागले नाही म्हणे, आमचे म्हणजे आम्हाला तसे हे नाही ना, आमची नोकरी जाईल म्हणे, तुम्ही तिथं बोलू पण नका काही ना. आम्हाला आपल्या नाटकाची याची कशी रिहर्सल चालू असती तशी आदल्या दिवशी 2 दिवसाला आमची रिहर्सल चालू होती. तुम्ही स्टेजवर कसं जाल, कसं बोलाल, काय कराल. म्हणलं हे मी पण मराठवाड्यातली पाटली नाही म्हणलं, मी मोदीलाच माझ्या नवऱ्याचं नाव पुकारायला लावीन, हे पण लक्षात ठेवा म्हणलं तुम्ही. आणि मोदी साहेबाच्या हस्ते फक्त 17 जणांना पुरस्कार होता, आपल्या महाराष्ट्रातून मी होते आणि माझा तिसराच नंबर होता पुरस्काराचा. गेले मी वरती, असे उभा राहिले समोर. या म्हणे कुठून आलात? म्हणलं मी जालन्याहून आले सर. काय करता? म्हणलं मी शेतकरी महिला आहे सर. या असं केलं, मी नुसतंच मान हलवली, नकारथी मान हलवली नाही म्हणलं सर. ते म्हणले का बरं सर? म्हणलं माझ्यापेक्षा खूप कर्तृत्ववान महिला आहेत आणि खूप सरस आहेत म्हणलं, पण त्यांना संधी मिळत नाही म्हणून त्या इथपर्यंत पोहोचत नाहीत आणि ज्यांनी मला संधी दिली त्यांना सोडून मी पुरस्कार घेत नाही म्हणलं सर. ते म्हणले आलेत का सोबत कोण, काय नाव आहे? म्हणलं दत्तात्रयजी. त्यांनी माईक घेतला आणि 3 वेळेस त्यांचं नाव पुकारलं, दत्तात्रयजी स्टेजवर या, दत्तात्रयजी स्टेजवर या. आणि मग आम्ही दोघांनी तो पुरस्कार घेतला. पण त्यावेळेस भाव वाढ समिती का शासनाची असते, अशोक गहलोत म्हणून होते आणि पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल होते. त्यांनी स्टेजहून उतरून माझ्या पाठीवर थाप दिली, म्हणे तुझ्यासारख्या जर अशा महिला असल्या तर शेतकऱ्याचं कल्याण होईल म्हणे. असं करत असताना सरांना सांगितलं की माझा व्यवसाय खरा शेतीच आहे, मी या उद्योगाकडे वळले नाही कारण माझं शेतीचं क्षेत्र जास्त आहे आणि पूर्ण बागायत आहे, त्याच्यामुळं मला बाकीकडे वळायला वेळ मिळाला नाही. पण जर सरांनी सांगितलं की शेतीचं पुढचं भविष्य ते सराचं 100% बरोबर आहे बरं का. शेतीकडे वळायला आज कोणीच तयार नाही. ज्यावेळेस ह्या शेतीकड ज्या रिलायन्स आणि ह्या अशा कंपन्या जर उतरल्या ना तर आपल्या शेतीत आपल्याकडे नुसतं लांबून पाहायची सुद्धा आपल्याला अधिकार राहणार नाही, पाय ठेवायचा तर लांबच. जर आपण शेतीकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात ती सुद्धा वेळ येऊ शकते. त्याच्यामुळं आपण शेतीकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. जे तुम्ही उद्योग करता ते आपल्या शेतीतून उत्पन्न करूनच त्याचा उद्योग करा. त्या शेतीला जोडधंदा म्हणून सुद्धा तुम्ही उद्योग करू शकता. माझा नातू इंजिनियर झाला आणि नात BSc agri आपल्या खरपुडी केंद्रात इथंच झाली तिचं BSc agri. ज्यावेळेस लॉकडाऊन लागलं कोरोनाचं त्यावेळेस ते रिकामे आणि हे रिकाम्या वेळात हे मुलं मोबाईल TV याच्यात जातात आणि भरकटतात, म्हणून मी त्यांना घेतलं आपण काहीतरी उद्योग करूया. आज कोरोनात लोक म्हणायला लागले अंडे खा, चिकन खा, हे खा. मग मी त्यांनी पोल्ट्रीचा व्यवसाय केला आणि खूप चांगला व्यवसाय केला त्यांनी.
त्यांनी 1-2 दिवसाचे पिल्ला आणून खूप छान, म्हणजे इतका त्यांनी चांगला केला की आपल्या KVKच्या सगळ्या टीमनं भेट दिलेली आहे. तुम्ही आगे सरांना सुद्धा विचारू शकता, त्यांनी पण पाहिलेले. आणि आता तो खूप मोठ्या प्रमाणात पोल्ट्री करायची तयारी आहे सर, त्याचं काम चालू आहे. आणि नात माझी लॉ करायला लागली, पण त्यांना त्या माझ्याबरोबर लहानपणापासून शेतीत पाहिल्यापासून त्यांना शेतीची आवड आहे आणि ते शेतीकडेच वळणार आहेत. आणि हे माझे मी अनुभव सांगितले तुम्हाला. मी एक कविताकार आहे, लेख पण लिहिते, त्यातलाच एक लेख मी तुम्हाला दाखते वाचून. एक लोप पावत चाललेली संस्कृती. तुम्ही सगळ्या साडीवरच दिसला, त्याचा मला आनंद वाटला. पण आपली पुढची पिढी कशी वागते आणि त्याच्यामुळेच अन्याय घडत आहेत बरं का. आपण नुसतं मुलाला दोष देऊन, पुरुषाला दोष देऊन चालत नाही. आपणच आपलं अंग प्रदर्शन आपल्या मुली करतात, त्याच्यामुळं त्यांची प्रवृत्ती इकडे वळत आहे. तुम्हाला राग आला तरी येऊ द्या, पण माझं एक मला सांगा वाटलं म्हणून मी सांगते तुम्हाला. जगातील प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री पुरुषाच्या एक पाऊल पुढेच आहे, कारण स्त्रीच्या अंगी सर्जनशीलता, संस्कार व प्रेरणा देण्याची क्षमता व सर्वाकडे हृदय भावनेने पाहून दिलेले प्रेम व कर्तृत्व हे गुण कौशल्य हे ओतप्रोत भरलेले असतात आणि ती म्हणूनच ती जगतजननी ओळखली जाते. स्त्री शक्तीचे विविध रूपे आहेत. कधी ती समृद्धी संपत्ती देणारी लक्ष्मी आहे, तर प्रसंगी शक्ती संरक्षण करणारी महाकाली दुर्गा आहे. सदैव ज्ञान देणारी, जीवनाचे तत्वज्ञान शिकवणारी महासरस्वती पण आहे. आज समाजात कितीही सगळ्या स्तरातून प्रयत्न केले, स्त्री भ्रूण हत्या थांबलेली नाही. खरोखरच दुःखास्पद आहे. त्यातही आपणच जबाबदार, खरोखरच जबाबदार आहे, त्यातही आपणच जबाबदार आहोत. आज महिला सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने हे सर्व महिलांना एक विनंती करते व मुलींना सारखी वागणूक द्या, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. बचत गटाच्या माध्यमात पूरक जे शक्य असेल ते छोटे मोठे उद्योग आपल्या KVKत व सगळ्या प्रकारचे विनामूल्य दिले जाते. महिलासाठी नेहमी नेहमीच आदरणीय अण्णा सर्व महिलांना सर्व महिलांनी काहीतरी करावे अशी त्यांची तळमळ असते. मी एक आपल्या महिलांना लेख लिहिला आहे, तो मी आपल्या पुढे ठेवत आहे. आपली लोप पावत चाललेली संस्कृती. साडी हा असा पोशाख आहे की जी भारतात भारतीय नारी खास ओळख समजली जाते. ज्यावेळेस मी युरोपला साडी घालून गेले आणि आमचे सगळे शेतकरी सहकारी होते, ते एक अनुभव सांगते मी तुम्हाला. ते सगळे सूटबुटात होते सर, पण त्यांना कोणी ओळखत नव्हतं. पण मी जवळून चालले ना, जवळून चालले की ते तिथले लोक आणि स्त्रिया म्हणायच्या, वा इंडियन वुमन, म्हणून त्या माझी सेल्फी घ्यायच्या. समज तिच्या व्यक्तिमत्वात साडी आणखीन भर घालते. साडी ही सगळ्यात प्रचलित आहे. पारदर्शक आणि अंगप्रदर्शन करणारे कितीही कपडे सुंदर आकर्षक वाटत असले तरी त्यापासून दूरच राहिले पाहिजे. कारण हल्लीच्या युगात स्त्री कितीही अत्याधुनिक आणि सुंदर असली तरी लाज हा तिचा दागिनाच आहे. माजी राष्ट्रपती महामहिम प्रतिभाताई पाटील उच्च पदावर असतानाही त्यांनी आपल्या महाराष्ट्राची शालीन संस्कृतीच जपली आहे. मनुष्याच्या व्यक्तिमत्वात कपड्यांना अनन्य साधारण महत्त्व आहे. पोशाख सौंदर्याला शालीन बनवतो, तशी आपल्याला महाराष्ट्राच्या स्त्रीची ओळख तिच्या पोशाखावरूनच होते. तिचा राहणीमानच वेगळा. गळ्यात मंगळसूत्राबरोबर काळी पोत, ठसठशीत कुंकू, हातात बांगड्या आणि पायात पैंजण, पैंजणासोबत जोडवे आणि नाकात मोत्याची नथ. हे अलंकारात एक शास्त्र पण दडले आहे, ते म्हणजे ॲक्युप्रेशरचे. स्त्री ही एक देवीचे रूप आहे, जे तिच्या संस्कारामुळे आज गुणसंपन्न मुली देशात आणि देशाच्या बाहेर चमकत आहेत. स्त्री ही ममत्वाचा आगर, मायेचा सागर. स्त्रीला माया आहे म्हणूनच विश्व आहे. एक एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.